अवखळ हा सरी अल्लडला जरी, दिसते चंद्राची कोर साजरी. श्वास कस्तुरी सुगंध वाऱ्यावरी, आज माझ्या घरी अवतरली लाडाची नवसाची गौराई माझी. बघ हसली मोहरली, खुलली कळी मोगऱ्याची.
हाय, हॅलो, नमस्कार. मी शिवानी तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. सो तुम्हा सगळ्यांना सगळ्यात आधी तर मकर संक्रांतीच्या खूप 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 शुभेच्छा. आणि उद्या आहे विहिकाचं छान Bornhan. आणि मला वाटतं विहिकाचं ना ह्या वेळेस दुसरं किंवा तिसरं Bornhan आहे, कारण जेव्हा जेव्हा आम्ही भारतात येतो तेव्हा तेव्हा संक्रांत म्हणजे असतेच आणि त्यावेळी आम्ही नेमकं भारतातच असतो. सो Sweden ला असं कधी Bornhan वगैरे ह्या गोष्टी किंवा संक्रांत साजरी करणं ह्या गोष्टी कधीच झाल्या नाही. सो त्याच्यामुळे मग म्हटलं की दरवेळेसप्रमाणे ह्या वर्षीसुद्धा छान असं Bornhan आपण तिचं करणार आहोत आणि तो व्हिडिओ मी तुमच्याबरोबर सगळ्यांबरोबर शेअर करणारच आहे. सो त्यामुळे व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघत राहा.
Hi.
आणि विहिका इथे बसली आहे बघा, आणि विहिकाने छान मस्त अशी आवरून वगैरे बसली हो ना विहिका.
Hi. Hi.
हाय. आणि सगळ्यांना म्हणा हॅपी Makarsankrant,
Happy
happy Sankrant. <laughs> So त्याच्यामुळे मग आता आहे ना विहिका आणि मी आम्ही दोघी मिळून असं छान डेकोरेशन करतोय बोरणांसाठीचं. सो तुम्हाला दाखवते, चला.
सो थोडंफार डेकोरेशन जे आहे ना ते ऑलरेडी स्टार्ट झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. अजून पूर्णपणे झालेलं नाही आहे. तसं जसं मी करते तसं तसं तुमच्याबरोबर शेअर करेलच. प्लस मस्त अशी विहिकाला मेहंदी वगैरे काढायची आहे, उद्याची छान तयारी करायची आहे.
The next
so दुसऱ्या दिवशी आम्ही बोरणांसाठी छान रेडी झालो. तुम्ही बघू शकता मस्त असे ब्लॅक कलरचे ड्रेस आम्ही वेअर केलेले आहेत सगळ्यांनी. आणि विहिकाचं त्याच्यानंतर औक्षण केलं, तिला छान रेडी करून हलव्याचे दागिने वगैरे घातले. ती इतकी क्यूट दिसत होती आणि तिने विशेष म्हणजे सगळं आवरू दिलं. छान तिला ना मेकअप करायला किंवा छान तयार व्हायला खूप जास्त आवडतं, त्याच्यामुळे ह्या गोष्टींसाठी ती अजिबात त्रास नाही देत, एकदम व्यवस्थित रेडी होते. त्याच्यानंतर तिचं औक्षण वगैरे केलं आणि तिच्या बोरणांसाठी सोसायटीतल्या सगळ्या लहान लहान मुलांना बोलवलं होतं. सो ते सगळे आले, तिच्याबरोबर छान खेळले, मस्त सगळ्यांनीच एन्जॉय केलं. एकूणच बोरणं. आणि तुम्ही बघू शकता इथं Bornhan स्टार्ट झालेलं आहे आणि काय लहान मुलं बापरे मस्ती करतात सगळे, तिच्या अंगावरनं अगदी चॉकलेट्स वगैरे घेत होते, गोळा करत होते आणि तशी तशी ती विहिकाला सुद्धा मजा येत होती बघायला. सो खरंच हे खूप भारी वाटलं, सगळ्यांनाच तिला बघून खूप आनंद झाला. आणि त्याच्यानंतर विहिकाने सगळ्यांशी छान छान गप्पा मारल्या, सगळ्यांची नावं विचारली, त्याच्यानंतर सगळ्यांना हायफाय वगैरे दिलं. सो तिला आहे ना लहान मुलं एकंदरच खूप जास्त आवडतात, त्याच्यामुळे मागच्या 2 वर्षात तिला कळत नव्हतं, त्याच्यामुळे ती खूप रडत पण होती बोरणांच्या वेळेस नाही का, एकदम सगळे लहान मुलं आल्यानंतर. पण ह्या वेळेस तसं नाही, ह्या वेळेस तिला कळत होतं आणि तिने पण Bornhan, तिचं स्वतःचं Bornhan खूप जास्त एन्जॉय केलं. त्याच्यानंतर सगळ्या मुलांनी मजा मस्ती केली आणि त्याच्यानंतर येतं स्नॅक्स टाईम आणि स्नॅक टाईममध्ये आम्ही त्यांना छान ढोकळा, गुलाबजाम आणि फरसाण वगैरे, चॉकलेट्स या सगळ्या गोष्टी दिल्या.
सो.
मुलांना तर असा छान छान स्नॅक दिलं, कोणाच्या बड्डे असू दे, Bornhan असू दे, कुठल्याही फंक्शनला तर मुलांना खूप छान वाटतं, आनंद होतो. आणि विहिका पण त्यांच्याबरोबर बसून सगळ्यांना बघत बघत स्नॅक्स एन्जॉय करत होती तिचं. <laughs> आणि तुम्ही बघू शकता. सो चला, येस, असा होता बोरणांचा व्हिडिओ आणि I hope तुम्हाला विहिकाचं Bornhan बघायला आवडला असणार आहे. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अजूनपर्यंत जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you.